ताई नमस्कार खूप आनंद होतोय आपला हा साहित्याला वाहिलेला हा कार्यक्रम आणि त्याची सुरुवात आपण आपल्या मुलाखतीनं करतो आहोत सह्याद्री वाहिनीने हा जे नवीन उप उपक्रम केलेला आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देते आणि त्याला रसिकांचा वाचकांचा खूप मोठा प्रतिसाद लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते नक्कीच तर आपण ताईंचा साहित्यविषयक जो काही प्रवास आहे त्यांनी लिहिलेली जी वर ले ले काही वर पुस्तकं आहेत विविध वृत्तपत्र दैनिक मासिक दिवाळी अंक यातनं त्यांचे लेख आलेले आहेत काही त्यांच्या कवितांचा आस्वाद आहे तो आपण घेणारच आहोत तुमचं बालपण जर आपण विचार केला तर वरळी म्हणजे सध्याचं प्रभादेवी आणि आजोळ पंढरपूर म्हणजे महानगरातलं जीवन आपण अनुभवलं आहे आजोळी तिकडचंही अनुभवलं आहे तर प्रेमाची शिदोरी तर आपण आई वडील आजू आजोबा यांच्याकडनं घेतोच पण संस्कार आणि ज्ञानाची शिदोरी तर काय सांगाल त्याविषयी आपण ज्यावेळेला लहान मूल म्हणून वावरत असतो त्यावेळेला आपलं एक जग वेगळं असतं आणि त्याची जाणीव घरातली मोठी माणसं नेहमी करून देत असतात की हे छोट्या मुलांचं नाही आहे परंतु आमचं घर संयुक्त कुटुंब होतं त्याच्यामुळे आमचे आजी आजोबा काका काकू आणि घर लहान असल्यामुळे मोठ्यांचं वेगळं जग असलं तरी आम्ही त्याच्यात घुसखोरी केलेली होती आम्हाला सगळं माहिती असायचं मराठा पेपर ते वृत्तपत्र त्याला सगळीकडे मुंबईभर फार लोकप्रिय होतं आणि आचार्य अत्र्यांचे संयुक्त महाराष्ट्राबद्दलचे जे अग्रलेख यायचे ते, ते सुद्धा कळले नाहीत तरी हळूहळू त्यामधले वादविवाद वगैरे वाद वाद वाचन हे करत होतो महत्त्वाचं म्हणजे शाळातले शिक्षक आणि आमच्या घरी आई वडील यांचे जे संस्कार होते तसंच आमच्या आजी आजोबांचे पंढरपूरला गेल्यावरती तिथल्यासुद्धा आजी आजोबांचे जे संस्कार होते त्याच्यामध्ये धर्म आस्तिकता समाजात होणारे बदल संस्कृत वाङ्मय पंढरपूर असल्यामुळे वारकरी संप्रदाय वेगवेगळे मठ पंढरपुरामधले याचा आमचा परिचय अगदी लहान वयामध्येच झाला आणि साने गुरुजी विद्यालय शिवाजी पार्क नंदादीप विद्यालय गोरेगाव या शाळांमध्ये शिकत असताना बदलत्या समाजापैकी अनेक संस्कारसुद्धा आम्ही घेतले अगदी खरा तो एकची धर्म सारखं गाणं शाळेमध्ये म्हटल्यापासून ते नंदादीप विद्यालयात शिकत असतानाच आम्ही मराठी अमराठी अशा संदर्भातलं अनुभव आम्ही ज्या वसाहतीत राहत होतो तिथे घेतल्या आणि त्याच वेळेला त्या सुमाराला जन्म झाला होता मार्मिकचा आणि त्यात वाचा आणि थंड बसा असं एक सदर होतं आणि त्यामुळे न आठवी नववीच्याच काळामध्ये हळूहळू मुंबईमध्ये नक्की काय घडतं आहे त्याचंसुद्धा समज यायला लागली होती आणि मग ती कुठे ना कुठे विचारामध्ये वक्तृत्वामध्ये किंवा लिखाणामध्ये व्यक्त होत होती नक्कीच आता तुम्ही या शाळेचा विषय निघाला आहे तर शाळेत तुमचे विषय काय होते लिखाणाचे आणि तुम्हाला बक्षीसही मिळाली आहेत ना शाळेमध्ये लिखाण करत असताना कविताचं रसग्रहण विशेषतः इंग्लिश आणि मराठी कविता समजून घ्यायच्या हा एक आवडता विषय होता पण आमच्या शाळेला थोडं सामाजिक संदर्भही होता आणि त्यामुळे लिखाण कवितेला पुस्तकांना मिळाले होते कवितेला साधना साप्ताहिकामध्ये त्यावेळेला पुरस्कारही मिळालेला होता पण साधारणपणे निसर्ग आणि शाळेतल्या मैत्रिणींचं नातं याच्यावरती जास्त असायचं असं मला दिसतं परंतु मोठ्या माणसांसाठी जी पुस्तकं लोकं धरतात की ती वाचायची इतरांनी वाचायची नाही परंतु वि स खांडेकर असतील किंवा वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेल्या ले ले मामावरेरकर आहेत यांचीसुद्धा पुस्तकं त्याला आम्ही वाचत होतो आणि त्या विषयांच्यामध्ये मुंबई शहरामध्ये त्याला भाऊपाध्यांची कादंबरी होती मुंबई शहरा वाचू नका तर अशासुद्धा पुस्तकं आमच्यापर्यंत येऊन पोचत होती ज्याच्यामध्ये मुंबईमधलं बकाली आणि गरीब लोकांचं जीवन ह्याच्याबद्दलचा सुद्धा अनुभव येत होता महानगरपालिकेच्या शाळेतसुद्धा मी काही काळ शिकले आणि त्यामुळे तिथल्या मैत्रिणी ज्या होत्या वर्गातल्या त्यांची हळू लग्न व्हायला लागली होती हळूहळू तोपर्यंत त्यामुळे त्यांचं आणि आपलं जीवन याच्यात जो फरक आहे त्यात आपल्याला शिक्षणाची संधी मिळते याच्याबद्दलसुद्धा मनामध्ये खूप चांगली जाणीव होती आताही तुम्ही लिहितात छान बोलजणं तुमचं जितकं प्रेम आहे तितकं रोकठोक असं आहे आणि जेव्हा शाळेचा विषय निघतो आहे तेव्हा शाळेत असताना सांगता एकोणीसशे बासष्टमध्ये आपण कितवीत असाल सहावी सातवीत वगैरे असाल मला वाटतं तर त्या दरम्यान चीननं भारतावरती आक्रमण केलं होतं तर तेव्हा काही राष्ट्रप्रेम जागृती तेव्हापासूनच कुठेतरी झाली का त्यावेळेला मी तिसरीमध्ये असेन दुसरी तिसरीमध्ये असेन आणि त्यावेळेला महानगरपालिकेच्या शाळांचं एक मोठं स्पर्धा झालेली होती आणि एका बाजूला आपल्या जवानांचे जे हाल होत होते आणि त्यांना पायात बूट नसल्यामुळे अनेक जणांना ते दगावले होते आणि त्यांचं तरीही ते लढत होते याच्यामुळे अक्षरशः आमच्या तर छोट्या मुलांचं आणि सगळ्या जणांचं मोठ्या माणसांचं अंतःकरण फाटून गेल्यासारखं होतं की हे सगळं काय चाललेलं आहे त्याच नंतर काही दिवसातच माणूक माणुसिकेच्या शत्रूसंगे युद्ध आमचे सुरू जिंकू किंवा मरू आणि ही गाणी सगळ्या शाळांमधली हजारो लाखो मुलांकडून म्हणून वसंत देसाईसारख्याने घेऊन म्हणायचे आणि कैल कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांनी येऊनसुद्धा त्या शालेय मुलांचं कौतुक केलेलं होतं त्याच्यामध्ये आम्हीसुद्धा स्वतः होते आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये बोलत असताना या सगळ्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय लोकांनी कशी एकजूट केली अशा प्रकारचं माझं ते बालवयामधलं वक्तृत्व होतं माझ्या आईनी थोडं अर्थात मार्गदर्शन मला त्याच्यासाठी केलेलं होतं पण ते खूप आवडलं सगळ्या परीक्षकांना शिक्षकांना आणि मला त्याच्यात पहिला पुरस्कार मिळाला महानगरपालिकेच्या त्याच्यानंतर मग बरेच वेगवेगळे रानडे वक्तृत्व स्पर्धा आणि इतरत्रसुद्धा मला पुरस्कार मिळाले पण मुख्यतः उत्स्फूर्त बोलण्यामध्ये हो जास्त मला आवडायचं एक तयारी करून फक्त अभ्यासपूर्ण बोलण्यापेक्षा आणि त्याला चांगल्या प्रकारे मला कौतुक प्रशंसा आणि त्यामधून पुढची साहित्य आणि समाजकारणाची वाट सुद्धा सापडली नक्कीच आणि त्या वयात म्हणजे दुसरी तिसरीलाच म्हणतात त्या वयात हे सुचणं आणि सुचून बोलणं मांडता येणं आणि त्याला पुरस्कार मिळवणं फार मोठी गोष्ट आहे एकोणीसशे सत्तरच्या आसपास मग आपण एस एस सी झाला असाल तर काही असं स्वप्न तर तुमचं होतंच ना लेखिका व्हावं अर्थात ते स्वप्न कसं पूर्ण झालेलं आहे ते दिसतंच आहे तुमची सगळी पुस्तकं या ठिकाणी मांडलेली आहे मग लेखिका आणि मग हा वेगळा प्रवास कसं काय एकोणीसशे एक तर शाळेमध्ये असताना जास्त मी भावनाप्रधान होते आणि त्याखेरीज आम्हाला आदिवासींच्या भागामध्ये मनोर म्हणून पालघर जवळ भाग आहे तिथेसुद्धा आदिवासींचं काम बघण्यासाठी आणि त्यांचं कामातले कष्ट समजून घेण्यासाठी तत्कालीन सामाजिक कार्यकर्ते काळुराम दोधडे त्यांच्यासोबत आमच्या शाळेच्या मुलांचं तुकडी जोडली गेलेली होती जो मनामध्ये स्वप्न जरूर होतं लेखिका व्हावं असं वाटत होतं माझी एक मावशी बी एमध्ये आणि एम ए ती मराठीमध्ये करत होती पण फक्त लेखिकेपेक्षा लेखिकेच्या बरोबर माझं एक स्वप्न असं होतं की मला आर्मीमध्ये जाऊन डॉक्टर व्हायचं होतं आणि तिथे आपल्याला जे रुग्ण असतात त्यांची सेवा करण्याची इच्छा होती आणि त्यामुळे जेव्हा मी स्वतः पोद्दार मेडिकलला जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि ते शिक्षण पूर्ण करत असतानाच आंध्रामध्ये जेव्हा वादळ झालं त्यावेळेलाही आम्ही तिथे गेलो त्यावेळेस साहित्याची आवड जरूर होती परंतु मला शास्त्रीय अभ्यास बायोलॉजी झुअलॉजी आणखीन माझे वडील मायक्रोबायोलॉजिस्ट होते त्यामुळे संशोधनातसुद्धा तेवढाच रस होता आणि त्यामुळे आयुर्वेदामध्ये वेळेला साहित्य काय करायचं तर पण तिथेसुद्धा मी आमचे जे शास्त्रीय विषय होते की त्या आयुर्वेदिक औषधांच्यावरती सुद्धा निबंध लिहिले विद्यार्थीनी असताना शिकत असताना मोठमोठे आणि आम्हाला लिखाणाची आवड म्हटलं तर मा किर्लोस्कर स्त्री मनोहर माणूस महाराष्ट्रायुसमध्ये मी तेव्हाही लिहित होते हवा कॉलेजचे जे आहे ते त्याखेरीज मधून मधून हवा कॉलेजची वगैरे लिहिण्याबरोबर काही वेळेला काही अनुभव जे आले त्याच्या आधाराने सुद्धा आमच्या सुद्धा अनुभवांचं कथन करत होते आणि त्या लिखाणाच्याच बरोबर कविताही करत असे पण त्या कविता काही वाचून दाखवत नव्हते पण घरातल्या घरातल्या आलेल्या अनुभवांबद्दलच्या कविता असायच्या पण ह्या सगळ्यामध्ये फक्त लेखिकाहून वाहून घ्यावं अशी इच्छा असली तरीसुद्धा आपल्याला समाजामध्ये अजूनही काही जबाबदाऱ्या पार पाडता येतील आणि म्हणून आपण समजा डॉक्टर झालो तर आपल्याला हे दोन्ही कामं शक्य होतील हा विचार सगळ्यात महत्वाचा जो काळ होता एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद त्या दरम्यान आपण स्त्री आधार केंद्राची जडणघडण झाली पथनाट्य आपण घेतली आणि परिषदा आपण घेतल्या आणि त्या माध्यमातन मग मा अनेक पुस्तकं आपण लिहित गेल्या तर त्यामध्ये कायदेविषयक काही पुस्तकं महत्वाची आली आहेत तर त्याविषयी काय सांगाल आणि तुमचं पोलीस मार्गदर्शक हे पुस्तकही मी आवर्जून वाचलं कारण की होतं काय महिला जेव्हा काही अन्याय घडतो तर मी पोलिसांकडे कशी जाऊ हाही एक प्रश्न असतो तर त्यांच्यासाठी मार्गदर्शन करणारं पण पुस्तक आपण आणलं तर त्या दरम्यानच्या पुस्तकांविषयी थोडं स्त्रीविषयक कायद्याबद्दलचं कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्याचं पुस्तक माननीय चंद्रशेखर धर्माधिकारी यांच्या प्रेरणेतून मी लिहिलं आणि तेव्हा नुकतंच कौटुंबिक न्यायालयाचा कायदा आलेला होता त्याचंही मराठीत भाषांतर आम्ही केलं आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पन्नासच्या वर कौटुंबिक न्यायालय झाली आहेत पण पहिलं जे कौटुंबिक न्यायालय झालं तर लोकांना प्रश्न पडायचा कौटुंबिक न्यायालय म्हणजे काय घरामध्ये काही तांड तंटा झाला की लगेच नवऱ्याला कोर्टात बोलवणार का तसं नाही आहे त्याच्यासाठी एक प्रक्रिया आहे काय पावलं आहेत त्याच्यावर मराठी भाषांतर करून महिलांशी चर्चा केली आणि हे स्त्री आणि कायदा पुस्तक जर का बघाल तर याच्यामध्ये संपत्तीविषयक अधिकार जमीनविषयक अधिकार असे दहा वेगवेगळे कायदे आणि हे फक्त मी एकटीने एक लिहिलं आणि असं नाही आहे तर गटचर्चा केल्या ओ पीज तयार केले ठिकठिकाणी आणि त्या ओ पीजमध्ये न्याय मिळण्यातल्या अडचणी काय त्या कशा दूर करायच्या म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एक कायदेविषयक मार्गदर्शकसुद्धा आम्ही तयार केला आणि त्याच्यामध्ये या सगळ्या कामामध्ये युनिक फीचर्स ही जी पुण्याची पत्रकारांची संस्था आहे त्यांची आम्हाला मदत एवढ्यामध्ये झाली की महिलांचे अनुभव शेकडो असायचे मग त्यातला जो अनुभव योग्य वाटेल मला त्याचं शब्दांकन आपण करून परत ते जोडायचं अशा प्रकारनी आम्ही काम केलं नंतर शाश्वत विकास उद्दिष्टांवर केलं आणि पथनाट्याचा जो विषय तू म्हणालीस तर आम्हाला एक दिसलं व्यसना देण्यात आणि घराघरामध्ये वेळेला समजा फेरी मारली वस्तीमध्ये तर दिसायचं की दारू पिऊन बायकोला मारहाण आज सुद्धा दिसतं मग त्याच्यासाठी ज्याचं जळतं त्याला कळतं हे प नाटिका आम्ही लिहिली ती आमच्या संस्थेतल्या मीना इनामदार आणि सगळ्यांनी मिळून आम्ही तयार केली ती पण त्याचबरोबर अंधश्रद्धा आहे किंवा द्विभाऱ्या खूप मोठा प्रश्न आपल्याला दिसतो समाजात आजसुद्धा तर अशा मुद्द्यांवरतीसुद्धा नाटिका लिहिल्या आणि त्यामध्ये आमच्या सामान्य कार्यकर्त्या काम करायच्या त्यातली बाईच उभी असायची पुरुषाच्या जागी काम करायला फक्त तिने एक डोक्यावर टोपी घातलेली असायची आणि असा तो जो प्रयोग बघायला काय काय ठिकाणी तीन तीन चार चार हजार लोक जमायचे आणि खूप महिला खुश व्हायच्या कारण भाषणापेक्षा ते एक खूप चांगलं माध्यम झालं की ज्यामध्ये माझ्या या लिखाणाच्या आवडीचा उपयोग झाला नक्कीच तरी एकेकाळी एक एक आपण दिवाळी अंकाच्या संपादिका होतात दिवाळी अंकाचं खूप प्रस्थ होतं आणि एकीकडे एक चळवळी सुरू होत्या तर दिवाळी अंकांचा काही हातभार तुमच्या चळवळीला किंवा इतर कामांना लागला का, लाग ला का? दिवाळी अंक मला स्वतःला एक वाचक म्हणून वाचायला अतिशय आवडतात आणि दीपावली आहे त्याच्यानंतर अनुभव आहे स्त्री आहे किर्लोस्कर आहे त्याचबरोबर अस्मिता दर्श म्हणून एक अंक निघायचा त्याच्यानंतर एक अनुष्ठान म्हणून निघायचे तर त्या अंकांच्यामध्ये मी दिवाळी अंकात लिखाण केलेलं आहे त्यांनी विनंती केल्यावरतीच अर्थात ते प्रसिद्ध व्हायचं स्त्रीच्या दिवाळी अंकातसुद्धा माझ्या कथा प्रकाशित झालेल्या आहेत आणि हे सगळं लिहित असताना दिवाळी अंकांच्यामध्ये काय चांगलं मिळालं याच्यावरती ललित मासिक एक स्पर्धा घ्यायचं त्याच्यातसुद्धा मी सगळे दिवाळी अंक वाचून लेख लिहिला ले होता त्याला पुरस्कारसुद्धा मिळाला होता म्हणजे दिवाळी अंक हा एक आपल्या आवडीचा विषय आणि आपलं एक महिनात दीड महिन्यासाठीचं आपलं एक पॅशन आहे किंवा एक त्याचं आपण भारावून गेलो आहे अशा पद्धतीने मी त्या दिवाळी अंकांकडे बघते आणि म्हणून मग आम्ही त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालापासून आम्ही स्त्रिया हा दिवाळी अंक सुरू केला तो आमचा न्यूज फीचर्स ग्रुप पण होता त्यातून आम्ही बातम्याही शेअर करायचो आणि दिवाळी अंक प्रकाशित करताना आम्हाला थोडा अनुभव आला की जेवढं पाहिजे तेवढं मार्केट मिळवणं सोपं नाही आहे मग त्याचंच पुस्तक आपण केलं तर त्याचा अधिक उपयोग होईल आणि म्हणून सहा सात वर्ष दिवाळी अंकांसाठी आम्ही आम्ही स्त्रियाचा अंक काढला प्रकाशित केला त्याच्यामध्ये पोलीस अँटी ट्रॅफिकिंग आपत्ती व्यवस्थापन याच्यावरचे अनुभव आणि लिखाण असं सगळं केलं परंतु तेवढ्या प्रमाणात तो बाजारात अंक जाता जाण्यासाठी जे काही करावं लागतं ते शक्य ना योग्य ना आणि तेवढं पैसाही नव्हता पण दिवाळी अंक हा एक मराठी साहित्याला जोडणारा दुवा आहे त्यामुळे मनमोकळे शब्दयात्री सगळे आपले जेव्हा बोलतील त्याला दिवाळी अंकांचा सुद्धा विषय आपल्याला नक्कीच भेटेल असं मला वाटतं स्त्री प्रश्न आणि मानवी हक्क या विषयावर जगभरात परिषदा घेतल्या गेल्या आणि त्यात तुम्ही सक्रिय सहभाग तर घेतलाच पण सगळ्या याचा दस्तऐवज आपण मराठीत नाही आणला तर ती फार मोठी देण आहे तर त्याविषयी सांगा ना थोडं सुधा कुलकर्णी सुधा वर्दे वैद्यताई या पाच सहा जणींनी मिळून महिला दक्षता समितीच्या आणि स्त्री आधार केंद्राच्या आम्ही कार्यकर्त्यांनी मिळून जो पंच्याण्णव साली एक मोठं जागतिक संमेलन झालं होतं त्याच्यामधलं पुस्तक आम्ही मराठीत आणलं कारण लिंग समानता जेंडर इक्वॅलिटीला शब्द आजही समजावून सांगतो अर्थ काय त्याचा ते म्हणजे महिलांनी पुरुष होणं का हा प्रश्न ताबडतोब लोकांच्या मनात येतो आणि त्यामध्ये तेरा विषय आणि हो हो त्या जगात काय होतं देशात काय होतं आणि त्या कृती रूपरेषेच्या मराठी भाषांतराचा उपयोग आत्ता आम्हाला सहा फेब्रुवारीला जेव्हा बीजिंग विश्व महिला संमेलनाची आता तीस वर्षं झाली तेव्हासुद्धा त्या झाला त्याच्यामधून आम्ही महिलांना वाचण्यासाठी भाग काढून दिला आणि त्याच्यानंतर काय काय फरक झाले हे तपासणं आम्हाला शक्य झालं सी करार म्हणून एक आहे कन्व्हेन्शन फॉर एलिमिनेशन ऑफ ऑल टाईप्स ऑफ डिस्क्रिमिनेशन अगेन्स्ट विमेन म्हणजे आज पोलीस जे सगळे पावलं उचलतात तर त्याला तो आधार आहे वैचारिक आधार आहे तर त्याचंसुद्धा मराठी भाषांतर आम्ही एकमेव आहोत असं मी नम्रपणे सांगेन की ज्याचं मराठी भाषांतर स्त्री आधार केंद्राच्या वतीने मी करून लोकांना ते उपलब्ध करून दिले आणि आज सुद्धा वकील आणि इतर ठिकाणी आम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो नक्कीच ताई आपण जशा राजकारणी आहात समाजकारणही करतात सुंदर संगम आहे दोन्ही याचा तो दिसतोच आहे सगळ्यांना हे असताना आपण लेखिका आहात साहित्यिक आहात आणि विधिमंडळात आपण बसतात तेव्हा तुमच्या या लेखिक असण्याचं साहित्यिक असण्याचं योगदान तिथे कसं होतं असं तुम्हाला वाटतंय एक तर मला त्याच्यासाठी आमचे जे आमदार आहेत विधानसभा आणि परिषदेतले त्यांचे आभार मानले पाहिजेत आणि त्याच्यात माननीय सभापती तत्कालीन रामराजे निंबाळकर शिवाजीराव देशमुख यांनी कायम दखल घेतली की मी आमदार असण्याबरोबर मला लिखाणाची आवड आहे आणि त्यामुळे कुठलाही साहित्यविषयक कार्यक्रम असेल किंवा कार्यक्रमामध्ये मी जेव्हा उपसभापती नव्हते त्यावेळेलाही काही ना काही मला त्याच्यामध्ये स्थान असायचं दुसरं जेव्हा लेख लिहायची वेळ असायची तर मग एखादा विषय झाल्यावर बातमीत एखादी गोष्ट पूर्ण आली नाही तर मग मी त्याच्यावर लेख लिहून द्यायचे आणि मग लोकसत्तेच्या चतुरामध्ये किंवा महाराष्ट्र टाईम्समध्ये त्याचे लेख म्हणून छापले गेलेले आहेत ती भाषणातले मुद्दे जे आहेत ते आत्ता नुकतंच सांगायचं उदाहरण म्हणजे आमच्या विधान परिषदेला शतक महोत्सवी वर्ष दोन हजार बावीस तेवीसला ज्या सुरू झालं त्या मी हा विचार केला की अनेक आमचे पत्रकार ब मित्रमैत्रिणी खूप शब्दांकन करतात पण त्यांच्यावर एखादी मदत त्यांची घेऊन आपण शंभर वर्षात गाजलेली भाषणं कुठली कुठले कायदे विधान परिषदेमध्ये झाले कुठल्या चर्चांच्यामध्ये काही एकमेकाशी जोरदार जुगलबंदी झाली आणि त्याच्यात आम्हाला समोर आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा विधान परिषदेचा सदस्य म्हणून काम केलेले त्याची भाषणं त्यांनी केलेली तशी अशी अनेक भाषणं आमच्या या पुस्तकांच्यामध्ये आम्ही समाविष्ट केली आहे त्यातलं एक पुस्तक प्रकाशित झालं बाकी व्हायचं आहे त्याचबरोबर तुम्ही बघाल की आपण काम करतो तर लोकांना प्रश्न पडतो काय करतात आमदार तर हा असा अहवाल मी प्रत्येक अधिवेशनानंतर प्रकाशित करते की जेणेकरून आपलं काम काय झालं आहे मी निर्देश काय दिलेत पंढरपूर देवस्थानच्याबद्दल निर्देश होते तर ते निर्देश त्याचं लोकांना लक्षात राहावं आणि मी असं पाहिलं उन्नती की अमरावतीसारख्या ठिकाणी गेलो आपण नाशिकला गेलो तर तिथल्या वाचनालयात गेलो तर ती पुस्तकं त्यांनी जपून नीट ठेवलेली असतात म्हणजे तिथे आपल्या लक्षात येतं की आपण जरी तिथे पोचलो नाही तरीसुद्धा तिथल्या वाचकांशी तुमचं कायम नातं राहतं की जे आमदार म्हणून नातं पाच वर्ष असेल सहा वर्ष असेल मला सुदैवानी आता बावीस वर्ष झाली आहेत पण ते नातं वाचकाचं आणि तुमचं लेखकाचं हे कायम राहतं आणि त्याच्यामुळे मला नेहमी दोन्ही बाबीत समाधान मिळालं याखेरीज अशी मी विधान परिषदेच्या कामकाजाबद्दलचं हे अशी तीन पुस्तकं माझी झालेली आहेत साधारण पानं पानं किती की की असतील या पुस्तकाची <laughs> चारशे पर्यंत असतील उलट असं वाटतं की कशी चारशे पण आहे सातशे चार पान चार चार आहे प्रकाशित केलं ते माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी प्रकाशित केलं होतं आणि साहेब तेव्हा म्हणाले होते सगळ्या असणाऱ्या नेत्यांना तुम्ही केलं असं पुस्तक तुम्ही केलं असं पुस्तक तुम्ही बघा निलंम ताईने केलेलं आहे आणि त्याच्यानंतर अजून एक कायदा सुव्यवस्थेवरती विधान परिषदेत जे मांडलं ते आणि तिसरं दोन हजार तेरापर्यंत कामकाज दोन हजार आठ ते दोन हजार चौदापर्यंत आता अजून एक पुस्तक माझं त्याच्यावरचं येतं आहे दोन हजार चौदापासून ते दोन हजार वीसपर्यंतचं आणि ते एक स्वतःची पुस्तकं झाली आणि दुसरं विधान परिषदेच्या कामकाजामधून मला स्वतःला खूप शिकता आलं कारण जेव्हा वेगवेगळे नेते विचार मांडतात तर त्याच्यातून त्यांनी पण काही ना काही वाचन जे केलेलं असतं आणि आम्ही मराठी भाषा दिन साजरा करतो त्याचंही एक वेगळं समाधान वाटतं मग आमच्या कारकिर्दीमध्येच आणि आपल्या सगळ्यांच्या समोर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यामुळे खरंच धन्य ते, ते मराठी असं म्हणता येईल असं वाटतं साहित्याचा जेव्हा विषय होतो तेव्हा विंदांची आठवण होणं म्हणजे तसं होऊच शकत नाही आपल्याला तर प्रत्यक्ष सहवास लागलाय काय सांगाल एक तर त्यांचं कवी म्हणून मनावरती एक गारूड होतंच कारण त्यांचे लहानपणी कार्यक्रम समजलेले होते काही ऐकलेले होते पण त्यांचा परिचय झाल्यावरती अभ्यास व्यासंग आणि त्याचं सर्जनशीलपणे त्याची प्रतिबिंब उमटं हे किती मोठं असतं आणि किती अवघड असतं याची जाणीव जशी झाली तसंच त्यांचं छोट्या छोट्या गोष्टीतली जीवन इच्छा आणि साध्या गोष्टींबद्दल त्यांच्या असणारी एक विचक्षण अशी नजर जी होती तर ती बघूनसुद्धा खूप मनामध्ये आदरयुक्त दरारा होत होता आणि त्यांचा अभ्यासावर खूप लक्ष होतं आणि त्यांनी एखाद्यास मग कसं त्यांचा प्रवास झाला याच्यामधून मला व्यासंगाचा अथांग पण कळलं आणि त्याच्यामुळे व्यासंग किंवा अभ्यास हे दुसऱ्या माणसाला हसायचे विषय नाही आहेत माझं ज्ञान जास्त आहे म्हणून तर स्वतःचंसुद्धा आपली समज काय आहे हे कळण्यासाठी ते उपयुक्त आहेत हे जाणवलं खूप सुंदर असा तुमचा शब्दप्रवाह बोलण्याची पद्धत अगदी मनात हृदयात घर करेल अशी आहे आणि जे जे पुस्तकं तुमचे वाचतील त्यांच्यासाठी तर एक मार्गदर्शक अशी वाटच तयार होणार आहे विंदांचा विषयही निघाला आहे आपणही शाळेत आत्ताही कविता लिहित असाल तर मला वाटतं आपण आपल्या कार्यक्रमाचा समारोप संदेशापूर्वी आपल्या कवितेनी आपण प्रेक्षकांना ती ऐकावी आणि नंतर संदेश द्यावा आपल्याला आयुष्यात खूप आनंदाचे क्षण मिळतात आणि ते आनंदाचे जे क्षण असतात ते आपल्याला काही वेळेला अकल्पित असतात आणि काही वेळेला आपल्याला अपेक्षित असतात माझी कविता छोटीशी आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लिहिलेली अलीकडचीच आहे कवितेचं नाव आहे शहर हसले होते आकाशात रात्रंदीनं शहर हसले होते दिव्यांच्या रांगोळीत पक्षी थवेही होते आकाशात रात्रंदीनं शहर हसले होते दिव्यांच्या रांगोळीत पक्षी थवेही होते सोबतीच्या संगीताला साथीला वारा होता सोबताच्या संगीताला साथीला वारा होता आयुष्यात भरून पावेल असा तो नजारा होता सोबतीच्या संगीताला साथीला वारा होता आयुष्यात भरून पावेल असा तो नजारा होता क्षणभर असे वाटले जे घडले ते खरेच होते क्षणभर असे वाटे जे घडले ते खरेच होते स्वप्न नव्हे सत्य असे जे स्वप्न नव्हे सत्य असे जे नियतीचे दान होते स्वप्न नव्हे सत्य असे जे नियतीचे दान होते शहर असले होते खूप छान ताई म्हणजे कसं आहे ना तुम्ही एखादा संगीतकार कसा का रियाज करतो आणि त्याला सूर गवसतो तर तुम्ही लिखाणाचा पण रियाज हा रोज करत गेला आणि इतका सूर गवसला इतकी सुंदर पुस्तकं ही रसिकांना आपण दिली येणाऱ्या काळातही आपल्याकडनं असंख्य पुस्तकं लिहून हो समाजकारण राजकारण तर आपण खूप छान करताच आहात त्यासोबत हेही कार्य फळो फुलो असे मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि तर ताई आपले मनपूर्वक धन्यवाद धन्य धन्यवाद सह्याद्रीचे आणि आपले सगळ्यांचे